जय हिंद. नमस्ते विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो, Mr. Akshay Bale SPPU exam update या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वजणांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांचा PRN number block करण्यात आलेला आहे या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण सूचना या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी एक परिपत्रक क्रमांक 1710 हे प्रसिद्ध करून देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल एक जाहीर प्रकटन विद्यापीठाच्या परीक्षा विभागामार्फत करून देण्यात आलेलं आहे. यामध्ये काही महत्त्वाच्या सूचना करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी परीक्षा संदर्भात अद्ययावत माहितीसाठी आणि अधिकृत माहितीसाठी पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागामार्फत ज्या काही सूचना महाविद्यालयाचे प्राचार्य आणि परीक्षा अधिकारी यांना देण्यात येते, कृपया फक्त त्यांच्यावरच आपण डिपेंड राहावं. इतर कोणत्याही अधिकृत किंवा ज्याला आपण अशा विद्यापीठाने कोणत्याही पद्धतीचे अधिकृत एजंट किंवा अधिकृत व्यक्तींची नेमणूक केलेली नाहीये, अशा कोणत्याही व्यक्तींवर आपण विश्वास ठेवू नये. जोपर्यंत परिपत्रक प्रदर्शित होत नाही तोपर्यंत कोणत्याही गोष्टींवरती विश्वास ठेवू नये, असे आवाहन पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाचे संचालक यांच्यामार्फत करण्यात आलेले आहे. PRN बाबतीत देखील महत्त्वाचे काही संभ्रम विद्यार्थ्यांच्या मनात निर्माण होते की कोणत्या विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरायला अडचण येऊ शकते, PRN number block झाला तो अनब्लॉक कधी पद्धतीने होईल, परीक्षा फॉर्म भरता येईल का, वर्ष वाया जाईल का, अशा सर्व संबंधितले महत्त्वाचे प्रश्न विद्यार्थ्यांना उपस्थित झालेले होते. याबद्दल विद्यापीठाने एक महत्त्वाची सूचना जाहीर प्रकटनाद्वारे विद्यार्थ्यांना करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाची सभा आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये विशेष प्रखरतेने किंवा विशेषतत्वाने सत्यपूर्तता किंवा सत्रपूर्तता किंवा ज्यांचं कायम नोंदणी क्रमांक, ज्याला permanent registration number PRN number म्हणतो, या संदर्भातील विविध अधिकार मंडळाचे आदेश आणि विद्यार्थी, पालक, विद्यार्थी संघटना यांच्या मागणीच्या अनुषंगाने सविस्तर अशी चर्चा या मीटिंगमध्ये, या सभेमध्ये करण्यात आलेली होती. माननीय परीक्षा व मूल्यमापन मंडळाच्या बैठकीत सकारात्मक चर्चा होऊन संबंधित अधिकार मंडळास शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे विद्यापीठ PRN number unblock करण्याबाबत सकारात्मक आहे. त्यास अनुसरून विद्यापीठ अनुदान आयोगाच्या मार्गदर्शक सूचना आणि इतर शिखर संस्थांच्या मानांकनानुसार प्रक्रिया पूर्ण करून त्याबद्दलची सविस्तर अशी सूचना आणि कार्यप्रणाली विद्यापीठ अधिकार मंडळाच्या मान्यतेने दिनांक 31 ऑक्टोबर 2025 पूर्वी प्रसिद्ध करण्याची कार्यवाही नियोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळं सर्व संबंधितांना म्हणजे संबंधित विद्यार्थ्यांना कळवण्यात येते की वरील बाबी संदर्भात आपण आपल्या महाविद्यालयाच्या माननीय प्राचार्य, माननीय संचालक आणि परीक्षा अधिकारी यांच्या संपर्कात राहावे. इतर कोणत्याही व्यक्तीच्या संपर्कात राहू नये आणि विद्यापीठाच्या अधिकृत परिपत्रकाशिवाय इतर अफवा आणि माहिती यांना बळी पडू नये. जोपर्यंत विद्यापीठाचा अधिकृत PRN नंबरचं किंवा PRN validity बाबतीचं परिपत्रक येत नाही तोपर्यंत कोणत्याही अफवा आणि माहितींवर विश्वास ठेवू नये, अशी सूचना या जाहीर प्रकटनाद्वारे करण्यात आलेली आहे. सत्र पूर्तता किंवा PRN संदर्भात विद्यापीठाकडे स्वतःचा डेटाबेस म्हणजे विद्यार्थ्यांशी संबंधित सर्व माहिती असून विद्यापीठाने यासाठी विद्यापीठामार्फत कोणालाही अधिकृत आणि प्राधिकृत केलेले नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे काही विद्यार्थी म्हणत असतील किंवा काही असे प्रतिनिधी असतील की जे म्हणतील की आम्ही याच विद्यार्थ्यांचा PRN number काय करूया, अनब्लॉक करूया किंवा वाटेवर अशा काही सूचना तुमच्यापर्यंत आल्या असतील तर विद्यापीठाने या कामाच्या संदर्भात कोणत्याही व्यक्तीची अधिकृत पद्धतीने नियुक्ती करण्यात आलेली नाही. विद्यापीठाकडे स्वतःचा अशा पद्धतीचा डेटा उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्ही अशा कोणत्याही पद्धतीच्या अफवांना बळी पडू नये. ओके, त्याबद्दल पुणे विद्यापीठामार्फत आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजीच एक काय केलेलं आहे, विद्यापीठा पेपरमध्ये एक बातमी आलेली होती, त्यामध्ये देखील त्यांनी सांगितलेलं आहे की विद्यापीठाने या घेतलेल्या निर्णयामुळे ऐतिहासिक म्हणजे हा जो काही घेतला आहे तो ऐतिहासिक निर्णय असणार आहे. त्यामुळं ज्या विद्यार्थ्यांचं शिक्षण अपूर्ण राहिलेलं आहे त्यांचे शिक्षण पूर्ण करण्याची संधी अशा विद्यार्थ्यांना उपलब्ध होणार आहे. या वर्षीचाही पाठपुरावा विद्यापीठाचे व्यवस्थापन परिषदेचे सदस्य माननीय सागर भाऊ वैद्य यांच्यामार्फत पाठपुरावा वेळोवेळी करण्यात आले. त्यामुळे या सकारात्मक निर्णयामुळे विद्यार्थ्यांची आता दिवाळी गोड होणार आहे. या विद्यार्थ्यांना परीक्षेत बसण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या संदर्भात सागर वैद्य यांची एक जी काही पोस्ट आहे ती आपल्या चॅनलवरती पण आपण शेअर केलेली आहे, ती देखील तुम्ही बघू शकता. पण मी म्हणेल की जोपर्यंत विद्यापीठाचं अधिकृत परिपत्रक येत नाही तोपर्यंत आपण कोणत्याही पद्धतीने या बाबतीत चर्चा करण्यात अर्थ नाही. 31 ऑक्टोबर पूर्वी एक सविस्तर परिपत्रक येईल, त्या परिपत्रकाद्वारे आपल्याला हे संपूर्णतः कल्पना भेटून जाणार आहे. थोडक्यात ज्या विद्यार्थ्यांचे PRN number block करण्यात आलेले आहे या विद्यार्थ्यांना विद्यापीठ संधी देण्याच्या सकारात्मक भूमिकेकडे आहे. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांनी परीक्षेची तयारी करावी. त्यामुळं आपण कोणत्याही पद्धतीने इतर अफवांवर बळी पडू नये आणि परीक्षाबाबत अधिकृत माहितीसाठी आपण आपल्या महाविद्यालयातील परीक्षा अधिकारी तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य यांच्या संपर्कात राहावे. इतर कोणत्याही सोर्सेसवरती आपण डिपेंड राहू नये. जोपर्यंत अधिकृत परिपत्रक येत नाही आणि ते परिपत्रकाचा आशय आपल्याला समजत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने आपण अशा परिपत्रकावर विश्वास ठेवू नये. परिपत्रकाची खात्री करा. विद्यापीठाच्या ऑफिशियल होम पेजला आपण नेहमी वेळोवेळी भेट देत चला, जेणेकरून तुम्हाला कोणत्याही पद्धतीच्या अफवांना बळी पडण्याची वेळ येणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये PRN number block करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना करून दिलेली आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांनी या सूचनेचं पालन करा आणि विद्यापीठ नेहमी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ नेहमी विद्यार्थी हितांचा विचार करतं. यामुळं आपण अधिकृत माहितीसाठी नेहमी परिपत्रकाचा वापर करावा. परिपत्रक असेल तरच अशा गोष्टींवर आपण विश्वास ठेवावा. ही एक महत्त्वाची सूचना आपल्या ग्रुपमार्फत करण्यात येत आहे. परीक्षेबाबतचे वेळापत्रक, अधिकृत जाहीर प्रकटन तसेच काही इतर महत्त्वाच्या नोटिफिकेशन आपल्याला मिळवायचे असतील तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हा. त्यामध्ये वेळोवेळी जे काही महत्त्वाचे मेसेज शेअर केले जातात ते काळजीपूर्वक बघा आणि अडचण असल्यास चॅट बॉक्समध्ये तुम्ही मेन्शन करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न असेल की या बाबतीतला निर्णय विद्यापीठ नेमकी कधी घेणार आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, दिनांक 20 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर दरम्यान विद्यापीठाच्या विविध विभागांना सुट्टी देण्यात आलेली आहे. 27 ऑक्टोबर नंतर हे कदाचित सोमवार नंतर म्हणजे पुढच्या सोमवार नंतर सर्व ऑफिसेस उघडण्याची शक्यता आहे. त्यामुळं विद्यार्थी मित्रांनो, लवकरच म्हणजे 31 ऑक्टोबरच्या आत याबद्दल याचा निकाल होणारच आहे. लवकर निकाल जाहीर झाला तर आपण तुम्हाला नक्की सांगणारच आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलला देखील तुम्ही काळजीपूर्वक दिलेले मेसेज वाचत चला, बघत चला, जेणेकरून तुम्हाला परीक्षेबाबतच्या सर्व अद्ययावत माहिती तुम्हाला भेटून जाईल. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Take care. जय हिंद. धन्यवाद.